चलो फिर से घर पे एक बच्चा लग गया हमारे पीछे. तू मा तू मामांची तर त्याच्यासाठी गेलाय का? तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे कोण आलेलं आहे बघा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे कोण आलेलं आहे बघा. अव्युक्त बाबूदादाचा फ्रेंड आलाय आणि बाबूदादा अजून पण आजी आजोबांच्या आथरुणावर झोपलाय, त्याला माहीतच नाही. बाबूदादा, अव्युक्त आलाय बाबू खेळायला आपल्याकडे. इकडे बघ श्रियांश, हे बघ अव्युक्त बाबू आलाय, बघ मांडीवर बसले माझ्या, हे बघ. आता बघू काय रिॲक्शन देतो बाबूदादा आपला. बाबूदादा हे बघ, इकडे बघ अव्युक्त, आवाज दे त्याला. बाबूदादा आवाज दे, आवाज दे ना अव्युक्त. बाबूदादा हे बघ, अव्युक्त खरंच आलाय, माझ्या मांडीवर बसलाय बघ. बघ तो तो बोलतो बाबू दादाला उठव, आम्ही खेळू आता. उठतोस? हे बघ इकडे बघ, बघ रेड कलरचा टी शर्ट घातले बाबू. ए बाबू दादा, अव्युक्ताने रेड कलरचा टी शर्ट घातले. आंघोळ केलीस का तू अव्युक्त?
केली.
बाबा एवढं लवकर आंघोळ केली? बा हा वाव, बाबू दादा उठला आमचा फायनली.
एवढीच.
हा कोण आला बाबू दादा आपल्याकडे? अव्युक्त. चला उठायचा आता, उठतोस? तर मित्रांनो, आपल्याकडे अव्युक्त आला, आपल्या बाबूदादाचा मित्र. आणि बाबूदादा अजून पण झोपलाय. जा उठव जा त्याला, उठव जा, जा जा उठव जा, जा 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 उठव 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 उठव.
उठला.
बघू बघू, बस त्याच्याकडलं, बस बस खाली बस बस बस. उठतो का? उठतो? बघू इकडं बाबू दादा, इकडे बघू. हे बघ, हे बघ, गुड मॉर्निंग. ना उठत. चल अव्युक्त, बिस्किट खाणार तू? बिस्किट खाणार?
हाये.
कुठे?
आमच्या.
तुमच्या घरी?
हा.
आमच्या घरी पण आहे. तुला देऊ का बिस्किट? खातोस का आता?
हाये.
तुला आता देऊ का? भूक लागली का तुला? तुला काय देऊ खायला? लॉलीपॉप खातो? ठीक आहे चालेल. बाबू दादा याला लॉलीपॉप पाहिजे. तुला पण पाहिजे लॉलीपॉप? होय नंगू, लॉलीपॉप पाहिजे तुला?
चला आता आमच्या बाबूदादाला उठवते, फ्रेश वगैरे करून घेते आणि आयुक्त आणि बाबूदादा खेळतील. खेळशील ना? खोकला झाले का तुला? बघू बाबा, आयुक्ताला बघ किती खोकला झाले. चल उठ, चल तू पण उठ चल. आता आमचा बाबूदादा उठेल. ते हा दुकानात आहे. तर नमस्कार मित्रांनो, बाबूदादाचे देते आम्ही येलो कलरच्या दुकानात आहे. इकडे बघा बाबूदादाची आंघोळ झाली आहे ना. बाबूदादा आज कोणाचा बर्थडे आहे? रिद्धीला काय बोलायचा? गिफ्ट द्यायचा ना. आणि काय बोलायचा रिद्धीला? जरा जराचा इकडे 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 काय बोलतो नाही का? Happy birthday to you Riddhi बोल जोरात, बोल जोरात. तू तू हॅपी बर्थडे टू you बोल. बाहेर गेला जरा. हां बोल happy birthday to you Riddhi बोल. पाच मिनटं थांबा, येतील. पा पाठीमागायचे आहेत काना चुकट टाकतात. आहेत तेच बोलतो बाहेर, म्हणजे पाठीमागं बाहेर. बोल happy birthday to you Riddhi.
Lady, lady, lady.
Happy birthday to you बोल. Happy birthday to you Riddhi. चला तर आमची घरातली कामं वगैरे आवरलेत ना. मला जायचे आता परत मार्केटला चालले मी. काय बोलला? असं बोलत का पाठीमागे? तर आपली काम वगैरे आवरलेत सगळे, कपडे पण सुकत टाकलेत, अर्ध्या मशीनला आहेत. आणि आमच्या आईने घेतलेत कन्या पस्तावाला. हे बघा कपडे सुकत टाकले सगळे आपले. काय झाला?
किती दिलं मी तुला मग? मी अडीच आजूला दिलं ना तुला मी.
समजा मग किती झालं? अं, पंधरा झालं ना?
हा, अडीच अर्ध्याला म्हणजे अडीच अर्ध्याला थोडं जास्त होतं,
मग तुम्हाला किती पैसे दिले मग?
यो बघा आपला साई, साईचा खुराक जस्ट खाऊन झालाय आणि त्याला पेंडा पण टाकून ठेवलाय.
म्हणजे सात आठला पण कमी होतं.
मी जाणार आहे नेरळला, त्याच्यामुळे आपल्या साईला पेंडा वगैरे टाकून ठेवलाय. आणि इथे खुराक पण झालं त्याचा आणि पाणी पण दाखवते त्याला लगेचच ना.
घेताय ना
बाबू दादा बघा,
मग राहू दे ना, मग कधी नसलं तर मग
नको नको ना, आणलं
हे बघ बाबू दादा.
अरे मी काय म्हणताय, ऐक ना, ऐक,
ऐक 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 ऐक.
तर बाबू दादा बाय बाय.
नसलं तर मग कधी बी राहत राहत ना.
आमच्या आई आहेत आणि त्यांच्यासोबत गावातल्या एक आई आहेत, त्या बोलतात. तर आता जाते मी नेरळला. आपले शेटचे शूज आहेत फॉर्मल, ते उद्या लागतील ऑर्डरसाठी, तर ते चेंज करून आणायचे आहेत म्हणून जाते मी. आणि दुकानातलं सामान, अंडे वगैरे आणायचे आहेत. चला तर जाते आता मी नेरळला. चलो फिर से घर पे एक बच्चा लग गया हमारे पीछे. आता मी परत घरी चाललंय. काय झालं?
काय?
आई, आईला हसू कंट्रोल. आई धावत धावत चालले. आई बघ कशी धावते. तू धावशील.
अगं, मागे बघलं.
काय झालं?
काय झालं?
एवढा गुरपट चाललाय, डोप पडत मला. अरे त्या पडशील, अरे पडशील. म्हणजे मागं बघा ना. दुकानात घ्या. बघा जाऊन दुकानात.
बाबा दादा जोक केला तुम्ही, अर्धा रस्त्याचे रिटर्न आणले मला याने. वा इथं पेरू पारला.
आम्ही चाललो तर सालोगला.
भात झाला का?
हम्म.
जा. ए च- चक्की आहे करायची भात भात बट्टला
चल सालोगला आपण. हम्म?
तू कुठे?
हम्म.
बस चल.
तू घरात ना नको जाऊ नेरळला, चल.
चालेल चल, बाय बाय.
आणि बाबा आपण इकडे
चला मी आलो परत घरी.
आम्हाला आत्ता आत्ता जाशील.
आता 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 जातो
बड्डे मार दे, बड्डे मार दे.
परत घरी आलोय मी. अर्धा रस्त्यातून रूमला कडी टाकली. अभी हम फिर से जाने वाले इधर से निकल के. अभी चले हम घर. आता आधी बघते परत रोडला आहे का शेट. नाही, आता पलते. अभी जर देखा तो काम पच्चीस. बाई रोडला आणि मला अशीच जस्ट बघितली आणि पाठी पाठी मागून धावत आला रडत रडत. आता चाललो मी, त्याला दिसणार ना असं. अभी जाते हम नेरळ. तर आता आलोय मी नेरळला आणि बघू शकता इथं आमचा भाई आहे, प्रांजली पण आहे. तिला करायची होती शॉपिंग आणि मला पण थोडंसं दुकानाचं सामान वगैरे आणायचं होतं, त्याच्यामुळे मी आले नेरळमध्ये. तर आम्ही सगळे एकत्रच आलो.
काय वाट्या हो, हा मग किचन वाट्या हो, पटापट होत्या.
एवढं ताण लागले तुला?
जाऊ दे कधी मग ताण नाही लागत तर काय.
पाला पाला कधी
जेवले मग टाकू सगळ्यांच्या वाट्याला टाकून
त्याला त्याला त्याला
जावलाय कमी आणि पाला जास्त.
भाजी करून झोपताय डबल.
त्याला सांग मी मामांच्या इथं चाललोय, तू येतो का? नाही तर यायचं मामांच्या इथं. मी पण चाललो आता मामांच्या इथं.
महिन्याला तेच लागते महिन्याच्या दोन तीन दिवस
छुक छुक.
मी
आठ
तू नको येऊ, तू राहील.
तू कशाला? तू बोलतो ना बापाच्या घरी जा. अभी मेरा भाई आया है, मैं अपने बाप के घर जा रहा है.
चावी नाही काढायची. ये इकडं.
लांब लांब.
लाव.
रात्री म्हणते टोमॅटो आज झालेला
कसं लावतो बघू.
नाही नाही नाही
दोन तीन दिवस ना म्हणता पक्का पाताल झालाय तो. टेम्पोवाला आलता, मी त्याच्याशी मलाच घेतला ना बाईनी सांगितलं, बाईनी सांगितला का नेरळला बोलते तो चकण्यावाला
मी चाललो आता, तुला नाही. बाय बाय.
नाही,
नाही आता
यायला नाही घ्यायचं ना?
नो नो नो, दोन ना उठ.
दोन तवा दिला का बोलते पन्नास शंभर रुपये वरती द्यायला लागतं बोलते, मग ते भेटतो तवा आपल्याला. कुठे मामाची जत्रा आली का मग जा.
नको जाऊ मामांच्या इथं. मामाच्या इथं तुला कुठे चालला भेटलाय?
नको ना.
आ
नंतर नको ना.
मग कधी आता?
नको रे बाबा मारतील तुला. बाबा बोलायला मला न विचारताच गेलाय.
बाबाला कर्म नाही ना.
हा, मी नाही नेत तुला, जा नंतर येईल न्यायला.
नको जाऊ, चल.
नंतर येईल न्यायला, चल.
नंतर जाऊ, चल आपण. ऐ आपण आपण नंतर जाऊ, आपण नंतर जाऊ.
मम्मीला संध्याकाळी गेलाय तो, चल. संध्याकाळी गेलाय तो.
ऐ आपण नंतर, आपण नंतर जाऊ.
मोठी गाडी आहे मोठी गाडी.
ये ये आपण नंतर जाऊ ना.
संध्याकाळची मोठी गाडी घेऊन ये. जा मम्मी ना, मम्मी ना तू झोप जा. जा जेव ना.
हा
चोननी आजी बायकाई
सोनाली आजी तिकडे बारकाई बारकाईचं नाव पण तुला सांगून ठेवतो किती त्यांचं.
बारकी आई म्हणजे आजी.
चोननी आजी बायकाई असं काय सगळे बायकाई नाही लागवे.
हा बोल म्हातारे.
लय आगाव आहे बारके.
आगाव. तू आजी बोलतो घटकन, आई बोलतो घटकन.
बारकाईला आगाव आहे. ए रियांश, त्याला सांग मामांची तर नाही जायचं, सांग मी कसं जायत नाही, सांग त्याला.
आता काय बोलशील राजा पुरं नाही.
चल सांग त्याला, सांग मामांची तर नाही जायचं.
मोठी गाडी आणल्या सगळी जाऊ हा का आपण
ए चल, नाही जायचं.
मोठ्या गाडी नाही यायचे.
ए नाही जायचं, चल. नाही नाही म्हणतो, नको जाऊ.
तो मित्र आला ना, तो माझ्या मागे लागलाय. काय रे, मित्र केला आलाय ना तुझा?
फ्रेंड आलाय ना तुझा?
अगं तिकडं पाल्याला दोन चपात्याने आणला
चोननी नाही असं गाल
राती ना दहा साडे दहा ला हुसेन म्हणतो मला नन्नाच्या घरला झोपायला जायची.
चोननी
जे दरवाजा उघड सुसा सुटला धावत ना त्याच्या मागं पाल्या धावतो.
अरे डायरेक्ट तिकडे त्या पवलीपर्यंत.
चोननी आजी बायकाई
हम्म. हा
तुझा डायलॉग बाद झाला, चल. आजी बिजी आजी बाजी बाद झाली, चल.
चल आपल्या घरात चल. चला मामाला मला जेवायला चल.
मामा जेवल का भाजी काय आपली? कोलबी आहे त्यांनी त्यांनी कोलबी घेतले. मग आई काहीच नाही बोलत, आमची नाही वाटत पाहिजे.
काय बोलू शकत नाही.
आवे आवे जा.
ठीक आहे, तुमची काय नको मग बाय.
हा बागडे
बागडा नाही खाता येत नाही.
दोन काटे दोन काटे दे.
बागडे मी कधीच नाही घेतलं, आजच घेतलं बाऊला.
दोन काटे देऊ कशाला? ते मामा चालला तर बाब्या तर मामाला. ए
अरे देवा
मी नाही चाललो, मी नंतर जाणार आहे, चल.
नको जाऊ
नंतर नको जाऊ तू.
मी डॉक्टरकडे चाललोय इंजेक्शन मारायला.
अरे उचललंय ते
हा, तू नको, तो डॉक्टर तुला बा- मारील.
जेवले थोडं नाही देऊ, थोडा आराम करून नंतर जाऊ तीन वाजता.
तू रडला मग मामांची तर गेल्यावरती. तू बोलशील मला घरी
तू रडशील ना.
हा ना उद्या तिकडे जाऊ नदीवर.
चालव, मला मम्मीची आठवण येते, मग नको जाऊ, चल.
मम्मी सातू नाही येते मनी जाम बॅकने.
आता कुठे बसायचं आपल्याला?
मम्मीची आठवण नाही येत मग तू मामाची तर चाललाय, मग मामांची तर गेला तुला कोणाची आठवण नाही येत?
कुंडी बाप्पांची तर आज मग आज जाऊ
मामा आतून येते.
मामाची आठवण येते का? मग जा चल, बस जा गाडीवर, जा जा पल पल जा, नको येऊ जा.
नाही जागलो घरी.
मम्मीची आठवण नाही येत ना, जा चल चल जा, हट
बाय कर, चल.
उद्या पोरा पण
नीट बस,
नीट बस, नाही तर नेणार नाही.
उद्या
नाही तर नको नेऊ. चल बाय बाय.
आदर आहे ना म्हणून रात्री वाजायला जाऊ मग संध्याकाळी मग आता नदीकडे रे
तिकडनं जा, असं असं तिकड.
चल जाऊ,
जेवल्यावर तो पारका तिकडचा निघल.
चल बाय बाय जा.
बाय बाय कर, बाय बाय कर तुला.
एकच घरी जायचे ना आपल्याला
बाय बाय आजी, बाय बाय बाय
जोरात आवाज येऊन सांग.
लिंबू दाबाची मग
नाना, बाय बाय.
तू तुझ्या जबाबदारी चालला, जर कोणी मारला बिरला ना मला सांगू नको हा का.
ले बेटा
मी आणणार नाही का वाटला तर ते तर ठेवेल.
हा तू रडशील का मामांच्या तिथे गेल्यावर? होय, तू रडशील ना मामांच्या तिथे गेल्यावर?
नको.
नाही रात्री.
मग कुठं जायचे?
जायचं म्हणा. मामाकडं.
तू मामांच्या तिथे गेला म्हणजे मला मम्मीकडे जायचे.
तू रात्री राहशील का? मामाला रात्री यायला थंडीची नाही,
मग तू रात्री कोणाकडे कडला झोपशील सांग मला?
मामाकडंच.
मामाकडेच नक्की झोपशील ना?
मम्मी नको ना मग? मम्मी नको ना? हम्म.
थंडी पडते, मामा रात्री येणार नाही.
मम्मी नाही येणार हा का? मग
मम्मी मम्मी नको ना?
मम्मी येणार नाही रात्री.
मम्मी बॅकने.
हम्म, चल बॅग.
नक्की बघा चांगला आहे.
तिकडनं जा गावातून
कपडा आहे का?
आहे काय मोठं
तिथे सगळा स्टॉक आहे तिकडं.
मग काय करते?
जाऊ दे, सुटर कशाला आहे त्याचं तिकडं.
आहे सगळं आहे त्याचा.
ए टोपी घाल ना, ऊन नाही
त्याचा दुसरा घर आहे तो.
टोपी आहे त्याची.
लाल कलरचे होते ना?
टोपी घाल.
तो टाकेल बिकेल नाही तर परत चालत्या गाडीत.
नाही, ते मग उतरायला लागतो, उडते त्याची टोपी.
मग ती तशी चड्डी नको घालू.
राहते आता घरी जायचे.
चला काड्यो कोण आहे बघायला?
तू जातो मामाची तर नको जाऊ बाबू,
आई
आई
नको जाऊ बाबा वाटत बाबा बाबा बाबाला करमत नाही.
बाबा वरटील. बाबा बोला पोरला कशाला पाठवला? करमला करमणार.
आजी.
आजीच आहे ना मी, नको जाऊ. चल
मी जातो ना, मी जातो ना.
मग तू रडशील ना मामांची तर गेलो?
आपल्या आपल्या आपल्याला तिथे देविका दिदींच्याकडे जायचे.
ए तू रडशील.
मी दिवींके दिदीला नको, दीदी दिवींके दीदी बॅकने.
मग दिदींची तर मी जायचे ना, मग तुला नेईल ना तिकडं.
नको मला नको, मी मामाकडे जातो सगळं.
मग मामा का रात्री मामा येणार नाही का? थंडी पडते मग मामाला रातची थंडीचे नको मग याला.
तू राहशील ना मग?
तू राहशील ना?
रडणार नाही ना?
रडणार नाही ना? लरला का पांड्या पार जा मग आता.
लरला तर काय आणायलाच लागेल, दुसरा काय ऑप्शन नाही. आणणार नाही तुला.
चालला का?
ए गावातून जा रे. बाई आला पोचवायला, एक वराडे घेऊन गेला.
हा तो लागला पाठी, मग काय करतो?
मग काय, आता आमचा बाबूदादा गेलाय मामांच्या तिथं, बघू राहतो का नाही.
गावात
तसं त्या मागच्या वेळेस पाहिलेला, पण आता यावेळेस समजेल राहतो का नाही.
आता
तू मा तू मामांच्या तिथं त्याच्यासाठी गेलाय का?
ए, माझ्या पोरीला बोलतो का हलकट? फटके देऊ का? फटका घेऊ का?
मी बाबाची पोर आहे चल.
बघ.
मी मामा
फटके देऊ का? फटका घेऊ का?
मी बाबाची पोर आहे चल.
बघ.
मी मामाच्या घरी आहे म्हणा.
फटकावतो लगेच.
ये बघ माझी पोरी, ये बघ माझी पोर, ही बघ, ही बघ माझी सोनाली, ही बघ माझी पोर, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ सोनाली, ही बघ माझी पोर, ही बघ माझी पोर, ही बघ, ही बघ, ही बघ माझी पोर, ही बघ, ही बघ सोनाली, ही बघ माझी पोर आहे.
तू नाही, तू नाही. अरे आता तुला नाही, तुला नाही, मामांची तर गेलाय ना तू, तिकडेच राहा आता, इकडे नको येऊ, पोशीरला.
तुला नाही आता, आता नाही. ही बघ, ही बघ सोनाली माझी पोर आहे. काका माझा बाबू दादा, चाचू माझा बाबू दादा, पप
रिद्धी, रिद्धीचा बर्थडे तिला पण आणायचा. आम्ही केक आणायचा रिद्धीच्या बर्थडेला पाच.
हा हे बघ, ए पप्पा पण माझा बाबू दादा आहे. हे बघ सोनाली पण माझी पोल आहे, तू नाही माझा पोल. ही बघ,
काय काय बोलतो
नाही नाही.
मी येऊ? या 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 या.
नको नको जाऊ आपण.
तू नको, तू नको आम्हाला आता आहे बघ, आम्हाला माझी पोरी बघ, बाबू दादा, काका, मम्मी, पप-, पप्पा पण आता माझ्या बाबू दादा आहे, तू नाही माझा बाबू दादा.
तू तू आता कोणाच्या कडेला झोपशील तिकडं? तू तिकडं कोणाच्या कडेला झोपशील?
घेतला तू अक्कल.
तू हलकट.
तू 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 कोणाच्या कडेला झोपशील तू सांग.
हे बघ, हे बघ आमचा, हे बघ, हे बघ काय, हे बघ काजू कतरी आणले बघ काकाने, बघ आम्हाला खाऊ काजू कतली आणले, तुला नाही आणला.
तू तू कोणाच्या कडेला झोपशील सांग आता.
खाल्ली.
काय ए इकडे बघ, काकाने मुंडी बाव आणलाय, भेजा पण आणलाय, तुला नाही भेटायचा आता.
<laughs> खाल्ली.
आता गावली काय?
अच्छा घाल.
तर नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळ झाले आणि आपला बाबू दादा गेलाय मामाकडे. तर बाबू दादाला चिडवलं थोडासा मगाशी, आणि आता आईने तर कान्या काल धुवून सुकत ठेवलेल्या, म्हणजे काल धुतलेल्या, सुकल्या होत्या, मग परत आज सुकत टाकल्यात, दळणासाठी आहेत त्या. तर आता त्या सुकलेल्या आहेत, त्या मी आता दळणासाठी भरून ठेवते बांधून. आणि भाऊ गेलेत केस कापायला, उद्या ऑर्डर आहे आमच्या बँडवाल्या पोरांची, त्याच्यामुळे भाऊ गेलेत आमचे केस कापायला. तर साईकडे आता लक्ष मारायला मलाच लागणार आहे. साई आता सेकंड टाईम आहे, संध्याकाळी मी येत नाही त्याच्याकडे, तर साईला आता वाडा टाकायला लागेल. तोपर्यंत त्याला एक वाड्याची गड्डी टाकते मी. आपल्याकडे फुल स्टॉक आहे. त्या दिवशी टेम्पो आलेला, जवळजवळ अर्धा टेम्पो सगळा उतरवला भाऊंनी. आणि आपल्या बेड्यामध्ये थांबून तुम्हाला दाखवते किती स्टॉक ते. तरी अर्धा संपला. आणि आता हे बघा, हे काहीच नाही आहे, ह्याच्यापेक्षा जास्त होता डबलने, तेवढा सगळं संपवलं. आणि इयर बघा आता आतमधून दिसाई बघा, तुम्हाला सनलाईटमुळे दिसत नसेल, हे देखो. तर आपल्या साईला आता वाडा वगैरे घातलाय आणि पाच वाजत आलेत संध्याकाळचे. कपडे सगळे काढून घेते, नाहीतर आता गार पडल्यावरती सगळे कपडे, म्हणजे थंडी पडल्यावरती सगळे कपडे गार होतात पाच साडेपाच नंतर. त्याच्यामुळे आता पहिले हे कपडे वगैरे काढून घेते. आणि भांडे वगैरे तर आपली सगळे आवरलेलीच आहेत. तर आता डायरेक्ट दाखवते नंतरचे काय होते ते.
ते पण आमचे बरं आताच पोरे.
चालेल ना? हा स्माईल बघ, स्माईल अशी स्माईल का, अशी स्माईल. आपलं बाबू दादा मामाचे ते काय, त्याला बोल मी आता तुमच्या दुकानात आलोय, आता तुला नाही मी सगळं खाऊ खाई.
बाबू दादा सांग, आता तुला खाऊ नाही भेटत जा. आता आपली तर दीदी आले बघ, ही नवीन दीदी घेतली का तू मामांची तर गेला ना. आता आम्ही आ, आ, आम्ही सगळं खाऊ खाऊ, तुला काहीच नाही देऊ, आम्ही तुला काहीच नाही देऊ.
आले ती तनु ती चार पाव.
त्याला बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
त्याला सांग तू येऊ नको इकडं पोशीरला आता, आता मामांच्या इथंच राहा. वा बाबा, बाय बाय. बारवी दीदीला घेतला आता तुला नाही बाबू दादा.
एवढी कसं काय दिसतो तो तुला?
तर हॅलो एव्हरीवन, नमस्कार मित्रांनो. आता वेळ संध्याकाळची आहे आणि बघा इथे मी टाकायला घेतल्यात भाकरी. आणि आजचा मेनू आहे नॉनव्हेज. आमच्या भाऊंनी आणले मुंडी, हे व्हेजमध्ये मुंडी विथ भेजा. आणि इथे राहिलेला केक आहे छोटासा. तर आता थोड्या वेळात भाजी व्हायची प्रोसेस होईल स्टार्ट.
भाजी वागा.
ये हो गई अपना भाकरी रेडी. और इधर है अपना बाबू दादा व्हिडिओ कॉल पे.
बंद कर, वाटण करायला बंद कर.
गॅस केली बंद. ए ब्लॉगर आली. ए बाबू दादा दा बघू बघू, यो बा यो बा यो बा बाबू दादा. हे आपलं वाटण करायचे. हे बघा आपली भाकरी रेडी झाली आहे करून. आणि तिकडे टाकले मुंडी उकडत, उकळायला लावले मुंडी. आणि इथे शिपे आणले, शिपे आता ते ठेवलेत नंतरच्यासाठी. सगळे मेनू एकदम नाही बनवायचे. आणि या बघा इथं शी पाय आहेत, पाय खांडून ठेवलेत हे बघा. आज फुल मटन मटन मच्छी मच्छी आहे. मच्छी पण दाखवते मच्छी. ये मच्छी दुपारचे बांगडा होता, त्याची करी बनवले. अभी जेवणाचं झालंय. आता ती मुंडी उकळलेली आहे, उकडून झाली की मग नंतर मग वाटणावर फोडणीला देऊन झाले रेडी. तर मित्रांनो सगळ्यांचा जेवणाचा कार्यक्रम झालाय आणि माझी सोय माझ्या मीच केली आहे, पार्सल मागवलं मी. तर आता एक चिली मागवले, पनीर चिली आणि सूप. पहिले सूप पिऊन घेईल, मग पनीर चिल्ली. तर मित्रांनो झाली आहे रात्र आणि आता हा पसारा गोळा करायची वेळ झाली आहे. त्याच्यामुळे आता मी भांडी वगैरे घासते, सगळा पसारा आवरते. आणि बाबूदादा आपला गेला मामाकडे, त्याच्यामुळे आज सगळा घर शांत शांत आहे. संध्याकाळपासून घरात कोणालाच करमत नव्हता आणि तो मामाकडे फुल म्हणजे फुल मस्ती करतोय. तर चला बाय बाय, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय बाबू दादा.